सर, अ, काय मुद्दे घेऊन आपण पदवीधरांच्या समोर जातो आहोत आणि या अ, निवडणुकीमध्ये जे इतर उमेदवार आहेत त्यापेक्षा वेगळे मुद्दे काय आहेत? आणि तुम्ही सांगितलं की अ, विद्यार्थी चळवळीतून तुम्ही आलात, तर नेमकी काय भूमिका आपण मतदारांपुढे ठेवतोय, प्रतिक्रिया काय येतात मतदारांकडून?
आता आपण बघत आहात की सर्व पक्षांचे जाहीरनामे या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. सर्वांनी वेगवेगळे मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत. परंतु जाहीरनामा या दोन्ही पक्षांचा मांडत असताना मागच्या दहा वर्षा बारा वर्षापासून ते जे आमदार आहेत त्यांनी त्या जाहीरनाम्यातील किती गोष्टी त्यांनी सौ त्या विधान परिषदेमध्ये विचारल्या, प्रश्न मांडले, आपण बघत नाही मांडले. त्यानंतर त्यांच्यासमोर बी जे पीचे उमेदवार आहेत, ते सुद्धा या ठिकाणी कधी कोणते आंदोलन दिसले का तुम्हाला? कधी विद्यार्थ्यांच्या, प्राध्यापकांच्या, पदवीधरांच्या, बेरोजगारांच्या कोणत्याही त्यांनी आतापर्यंत समस्या मांडलेल्या नाहीत. म्हणून माझे असं वाटतंय की हे किती जाहीरनामे यांनी जरी आणले, या जाहीरनाम्याचा मला कोणताही उपयोग या ठिकाणी दिसत नाहीत, कारण की ते या ठिकाणी कोणतं कामच करत नाही. फक्त जाहीरनामा जा म्हणजे जाहीरनामा जाहीर करायचा, लोकांना चॉकलेट द्यायचं आणि त्या पलीकडे या आमदारांनी आणि आताचे जे कॅन्डिडेट आहेत बी जे पीचे त्यांनी काहीच केलेलं नाही आहे. यांना स्वतःची दुकानं चालवायची, स्वतःचे कारखाने चालवायचे, घोटाळे करायचे. एक सिंचन घोटाळ्याचा आरोपी आहे, एक जण कोणत्या घोटाळ्याचा आरोपी आहे. असे लोक आहेत, त्यांना स्वतःचं यांना पदवीधरांची काही घेणं देणं नाही आहे, म्हणून आम्ही इलेक्शन लढवत आहोत.
Yes sir.
Constituency से मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन ने डॉक्टर कुणाल गौतम खरात को उम्मीदवारी दी है और हम इस क्षेत्र में ग्रेजुएटों ग्रेजुएट्स की जो समस्याएं हैं, क्षेत्र के विकास के लिए काम करना चाहते हैं. अभी तक जो नुमाइंदे थे उन्होंने कुछ काम नहीं किया, इन्होंने सिर्फ अपने बिजनेस को बढ़ाया. हम चाहते हैं ग्रेजुएट के विकास हो, इसलिए सर्वसामान्य में से एक दलित समाज के नौजवान को मजलिस इत्तेहाद मुस्लिमीन ने पाठिंबा दिया, उसके सपोर्ट के लिए हम यह लातूर डिस्ट्रिक्ट में आए हैं.